तुला काढतात का त्या याला तो इथे टाकेल तो.
चला, फायनल साठी निवड झालेल्या मुली चौदा
अतिशय उत्तम प्रकारे मुली पळाले आहेत.
एकच लिंक एकच लिंक.
अतिथी आहेत ते अतिथींचे ढोंग ग्रामपंचायत तर्फे सगळ्यांचं स्वागत स्वागत स्वागत.
दोनशे मीटर.
नाही दिख रहा बंद
आता
अंडर सेव्हन्टीन दोनशे मीटर धावणे मुलं, अंडर सेव्हन्टीन दोनशे मीटर धावणे मुलं, त्याच्यानंतर लगेच मुली सुरू होतील.
आता बरोबर कर ना चालू.
शंभर मीटरचं जिथे एंड पॉइंट आहे तिथून आपली स्टार्टिंग पॉइंट आहे दोनशे मीटर साठी. सर्व स्पर्धकांनी तयार राहायचंय.
दोनच आहेत आता. दोनच आहेत.
सतरा वर्ष वयोगट, सतरा वर्ष वयोगट, दोनशे मीटर धावणे अशा ज्या या स्पर्धेत ज्या स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे त्यांनी स्टेजच्या समोर जी अंतिम रेषा आहे या ठिकाणी यायचं आहे.
हा, दोनच आहेत.
चला बरं, इथं सगळ्यांनी उभे राहिले.
बरोबर दिख रहा है ना? थांबा एक मिनिट.
बसवताना कोच बसवते बरोबर.
काय कर माहिती का?
हॅलो, इतर समिती लेखन स्पर्धा, फोटोग्राफी, प्रदर्शन, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आपण आपापले लगेच तयार करायचे आहे.
जे अब नाही शेअर करणे ते ओपन कर, बरोबर ना?
जेवढं रनिंगचे स्पर्धक मध्ये जे नसेल नाव नोंदणी करायची आहे, आपापली व्यवस्था करायची आहे.
कृपया ट्रॅक मध्ये असलेले सर्व स्पर्धकांनी ट्रॅकच्या बाहेर व्हायचंय. ट्रॅक मध्ये एकही विद्यार्थी, एकही स्पर्धक राहणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
लावणार
कृपया दोनशे मीटरच्या ट्रॅक मध्ये जे सर्वजण आहेत त्यांनी सगळ्यांनी बाहेर निघायचंय.
लाईव्ह चालू करणार क्या? चालू
ट्रॅकच्या बाहेर डायरेक्ट इकडं पश्चिमेला असलेले सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व स्पर्धक, मार्गदर्शक सगळ्यांनी ट्रॅकच्या बाहेर यायचंय.
बरोबर. एकच आहे ना आपल्यासोबत.
दोनशे मीटर रनिंगचा ट्रॅक पूर्ण मोकळा करायचा आहे. मध्ये असलेले विद्यार्थी सर्वांनी बाहेर यायचंय कृपया.
तिथला देखते बोर हो जाता ना. अरे ब्रेक लाग जाना ना.
चला, Under seventeen.
Under seventeen boys girl जिथे असतील तिथं राहुल चौरे सर इथं पुकारा करताय, तिथं सगळ्यांनी उपस्थित राहायचे आणि जे सर्कल ग्राउंड मध्ये असतील त्यांनी थोडं बाजूला व्हायचे.